नमस्कार, आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये नवोदय विद्यालयाचे प्रवेशपत्र कसे डाउनलोड करावे हे पाहणार आहे. सर्वप्रथम आपलं क्रोम ब्राउझर ओपन करा. त्यामध्ये आपल्याला गुगल सर्चमध्ये आपण एन व्ही एस असं टाईप केल्यावर आपल्याला N V S admit card असे ऑप्शन दिसून दिसून येईल. त्यावर क्लिक करावयाचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम जी लिंक येणार आहे त्या लिंकवर क्लिक करायचे आहे. ती प्रोसेस होते तोपर्यंत आपण माझ्या TechnoSarthi या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला शैक्षणिक नवनवीन अपडेट वेळेवर मिळत राहतील. आपल्याला नवोदय विद्यालयाचे प्रथम होम पेज दिसून येईल. त्या होम पेजवर झूम केले तर आपल्याला सर्वप्रथम ॲडमिट कार्ड संबंधित सूचना दिसेल. या लिंकवर सूचना दिसत आहे. The admit card for the class six N V S two thousand twenty six has been release. Click here to download the admit card. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे ॲडमिट कार्ड मिळवण्यासाठी. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला नवोदय विद्यालयाच्या नवीन वेबसाईटला जाता येईल. त्या ठिकाणी पहिली लिंक कॅन्डिडेट कॉर्नरमध्ये आपल्याला दिसत आहे. तसेच हायलाईट होताना एक सूचना दिसेल. या सूचनेमध्ये आपल्याला ॲडमिट कार्ड कसे डाउनलोड करावे हे दिसत आहे. कॅन्डिडेट कॉर्नरला पहिल्या लिंकवर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यानंतर आपल्याला स्टुडंट लॉग इन म्हणून ऑप्शन समोर दिसणार आहे. त्यातील पहिलं जे ऑप्शन आहे रजिस्ट्रेशन नंबर, या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा फॉर्म भरला असेल त्या फॉर्मवर डाव्या साईडला त्या विद्यार्थ्याचा फॉर्मचा रजिस्ट्रेशन नंबर नोंदवण्यात आलेला आहे. तो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला या ठिकाणी नमूद करावायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ हा एक प्रकारे पासवर्ड आहे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ आपल्याला निवडायची आहे. प्रथम वर्ष, त्यानंतर महिना आणि त्यानंतर दिनांक, या पद्धतीने ही नोंद घ्यावायची आहे. त्याखाली आपल्याला एक कॅप्चा दिसेल. ती एक गणिती क्रिया असणार आहे. त्या गणिती क्रियेचं उत्तर हा आपला कॅप्चा असणार आहे. तर रिकाम्या जागेत तो कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर साइन इन हे ऑप्शन देखील आपल्याला तिथं दिसेल. सर्व माहिती बरोबर केल्यावर साइन इनवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला आपल्या स्क्रीनवर click here to download admit card असं एक ऑप्शन दिसेल, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी क्लिक केल्यावर आपलं ॲडमिट कार्ड डाउनलोड करता येणार आहे. या लिंकवर क्लिक करावे. काही वेळ प्रतीक्षा केल्यानंतर आपल्याला आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड झाल्याचं नोटिफिकेशन आपल्याला दिसून येणार आहे. त्यावर क्लिक केले की आपल्याला आपले ॲडमिट कार्ड आपल्या मोबाईलला समक्ष दिसणार. त्यामध्ये विद्यार्थ्याचा फोटो व नाव, जन्मतारीख, त्याचे परीक्षेचे ठिकाण या सर्व बाबी तिथं आपल्याला स्पष्टपणे दिसणार आहेत. अशा पद्धतीने आपण डाउनलोड करणे पाहिले. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मिळवून घेण्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.